जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज मुलींसाठी बोलू आपण की मुलींचा RUNNING plan कसा करायचा आहे, डाईट कशी करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मुलींची सेफ्टीसाठी समजा रूम वगैरे अवेलेबल, कारण तर मुली पण लांबून येत आहेत आणि मुलां मुली मुलांसारखं नाही तसं क म्हणजे डायरेक्ट कशाच्या न बेसिसवर जाऊ शकतील तिथं, त्यांना पण भाऊ वगैरे कोणी सोबत घेऊन यावंच लागेल. आणि काही मुलींचे असतात प्रॉब्लेम की ते त्यांच्या फॅमिलीसोबत नाही येऊ शकत, त्यांना एकट्यानेच यावं लागते. तर आज तुमचे सगळे प्रॉब्लेम मी क्लिअर करणार आहे की तुम्हाला राहण्याची व्यवस्था आणि RUNNING plan कसा करायचा आहे, आउट ऑफचा काय विषय आहे आणि कसं कॉम्पिटिशन कसं होणार आहे, सर्व गोष्टी आज मी क्लिअर करणार आहे तुमच्यासोबत. तर सर्वात पहिले आपण एक टॉपिक घेऊ, जसं की मागच्या वेळेस आपण मुलांचा टॉपिक घेतला होता, तर आज आपण सर्व मुलींबद्दल त्या टॉपिक घेणार आहे, कसं प्लॅनिंग करायची, time मॅनेजमेंट तुमचा कसा करायचा आहे. तर सर्वात पहिले आपण एक टॉपिक घेऊ की रनिंग किंवा time मॅनेजमेंट, RUNNING plan कसा करायचा किंवा time मॅनेजमेंट कसं करायचं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तुमचं तीन किलोमीटर आहे, पण तीन किलोमीटर लक्षात ठेवसाल तर थोडासा मोठा आकडा वाटेल आणि कधी मनात जर का विचार केला तर ग्राउंड मारताना असं वाटेल की खूप मोठं आहे, खूप मोठं आहे, कारण ते आपला माइंडसेट त्या प्रकारे बनलेला असतो. आणि मनाला एक सॅटिस्फिकेशन जर का छोट्या राऊंडची धरली ना की मग बस एक किलोमीटर कटलं की आपल्याला वाटते दोनच राहिलं, दोन कटलं तर आपल्याला वाटते एकच किलोमीटर राहिलं, म्हणजे तुमचा स्पीड ॲटोमॅटिक तुमचं मन थोडंसं इन्क्रीज करेल. नाहीतर आपण पहिलंच आपल्या मन, सगळ्यात मोठी गोष्ट असते आपला माइंडसेट, जर का माइंडसेट आपला पहिलाच हारलेला असतो तर बॉडी काही नाही करू शकत, पण बॉ माइंडसेट जर का चांगला असला तर बॉडी हारली जरी तरी पण आपण पोचू शकतो, जर का आपण मनात जर का ठरवल्या त्या गोष्टी. आपण जर का एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का ग्राउंड आहे तर ग्राउंड जर का आपण दम आल्याच्या नंतर म्हटलं की नाही आता सोडतो सोडतो तर आपल्याला ग्राउंड सोडावंच वाटेल. पण जर का एखाद्याने ठरवलं की नाही सोडणार मी ग्राउंड, काही जरी झालं तरी मी ग्राउंड नाही सोडणार, तर तो शेवटपर्यंत ग्राउंड मारतो. तर ते असते त्याचा माइंडसेट बनलेला, त्याच्या माइंडनं जी गोष्ट ठरवली ती गोष्ट त्याच्यासोबत होत असते. त्याच्यामुळं सगळ्यात पहिलं तर आपला माइंडसेट आपल्याला बदलायचा, आपल्या माइंडला आपण आपण कन्फ्यूज करायचे. आपल्या माइंडला जर का तुम्ही कन्फ्यूज केलं तुमच्या माइंडला तर तुम्हाला काही समजणार नाही. तर सगळ्यात पहिले तीन किलोमीटर डिवाईड करायचं आपल्याला एका एका किलोमीटरमध्ये, तीन किलोमीटर नाही मारायचं आपल्याला, एका किलोमीटरचे तीन राऊंड मारायचे. तर आता कसे मारायचे, जर का तुमची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे झाली असेल की तुमचा स्कोर आता आउट ऑफ येण्याची शक्यता तुम्हाला वाटत असेल की मी ग्राउंडमध्ये तरी आउट ऑफ मारणार आहे, जरी इथं एक दोन मिनिट माझा शिल्लक येत आहे तरी मी ग्राउंडमध्ये हंड्रेड पर्सेंट आउट ऑफ मारू शकते, असं जर का एखाद्या मुलीला वाटत असेल तर तिच्यासाठी मी पहिला एक प्लॅन सांगतो की ऐंशीपैकी ऐंशी मार्क तिला कसे घ्यायचे. पहिलं तर ग्राउंड मारायचं आहे साडेचारमध्ये, ठीक आहे. दुसरं ग्राउंड मारायचं आहे तुम्हाला चारमध्ये, तिसरं ग्राउंड जे एक म्हणजे पहिलं एक किलोमीटर तुम्हाला किती मिनिटात मारायचं आहे साडेचार मिनिटामध्ये, रिलॅक्स मार. पहिलं पिकअप स्टार्टिंगला पिकअप करायचं नाही, जर का स्टार्ट फास्ट फास्ट घेसाल ना तर थोडा पुढं प्रॉब्लेम येतील, तर स्टार्ट आपल्याला स्लो घ्यायचा आहे. साडेचारमध्ये पहिलं आपलं एक किलोमीटर कंप्लीट झालं पाहिजे. त्यानंतर जेव्हा आपलं दुसरं एक किलोमीटरचा राऊंड चालू होईल, दुसरं एक किलोमीटर मारायला तुम्ही स्टार्ट करसाल तर तुमचं ते झालं पाहिजे चार मिनिटात. आणि तिसरं लास्ट जेव्हा राऊंड मारायचं तेव्हा तुम्हाला एक गोष्ट ठरवायची की आता माझ्या बॉडीत जेवढी पण एनर्जी आहे तेवढी मी वेस्ट करणार, साडेतीन मिनिटात माझं कवर झालं पाहिजे. जर का हा time तुम्ही कॅल्क्युलेट केला तर बारा मिनिटं येते, म्हणजे तुम्हाला ऐंशी मार्क फिक्स आहेत.
जर का प्रॅक्टिस झाली असेल चांगली तर बोलतोय मी, असं सगळ्या मुलींनी डोक्यात नाही ठेवायचं. ज्यांची प्रॅक्टिस, ज्यांना कॉन्फिडन्स लेवल ज्यांची खूप इन्क्रीज आहे की मी मारू शकते, तर खरंच ज्यांची माइंडसेट बनलेला असेल ना की मारू शकता, तर मारू शकते माणूस. आता दोन, ज्यांचा स्टॅमिना थोडासा डाऊन आहे, ज्यांचा स्टॅमिना इन्क्रीज नाही झाला किंवा ज्यांना वेळ नाही भेटला. आता खूप मुलींचा असा विषय आहे की त्यांना वेळ नाही भेटला ग्राउंड मारण्यासाठी, तर त्यांच्यासाठी पण आपण प्लॅन तीन तीन टाईपमध्ये प्लॅन डिवाईड करेल. आता पहिला तर सांगितला मी सगळं म्हणजे प्रो लेवलच्या चॅम्पियनसाठी की ते कसे मारू शकतात. आता मी दोन नंबरचा सांगतो की ज्यांचा थोडासा आउट ऑफ नाही मारू शकत ते, त्यांच्यासाठी प्लॅन सांगतो. तर सगळ्यात पहिले तुम्ही करायचे पाच किलोमीटरमध्ये मारायचे पहिलं राऊंड. पहिले एक किलोमीटर पाच किलो पाच मिनिटात कंप्लीट झालं पाहिजे. दुसरं एक किलोमीटर स्टार्ट करसाल साडेचार मिनिटात कंप्लीट झालं पाहिजे. तिसरं सव्वा एक किलोमीटर मारसाल तर तुमचं चार मिनिटात कंप्लीट झालं पाहिजे. हा जर का time तुम्ही कॅल्क्युलेट केला तर तुमचा time येते तेरा तीस आणि तुम्हाला मार्क भेटतील साठ. तेरा तीस time आल्याच्यानंतर साठ मार्क भेटतील तुम्हाला. तुम्हाला जर का सगळ्यात जास्त एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे की मुलींना पेपरमध्ये चांगले मार्क भेटलेले आहेत मुलांपेक्षा, कारण मुलींचा अभ्यास पण मुलांपेक्षा चांगला असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कॉम्पिटिशन नाही आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला एकच शीट पाहिजे, तुम्हाला का बंद्या शीट नाही पाहिजे आणि फिफ्टी पर्सेंट तुमच्यासाठी जागा राखीव आहे, तर रिझर्वेशन आहे तुमच्यासाठी, त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं काम बिलकुल नाही. आता हा सांगितला मी सेकंडचा. आता थर्ड लेवलच्या चॅम्पियनसाठी सांगतो की तुम ज्यांचा पेपरमध्ये तर चांगले मार्क आहेत पण ग्राउंडचं त्यांची चांगली प्रॅक्टिस नाही झालेली, कधी नेमकेच या भरतीत निघलेले आहेत काही मुली की ज्यांची फर्स्ट भरती आहे, अशी रनिंग वगैरेची फिजिकलसाठी फर्स्ट भरती आहे, बाकी तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास तुम्ही केलेला असेल पण भरती फर्स्ट असेल तर मी तिसरा प्लॅन सांगतो. तिसरा प्लॅन नक्की करायचा आहे. पहिलं राऊंड मारायचं आहे तुम्हाला सहा मिनिटात, दुसरं राऊंड मारायचं आहे म्हणजे पहिलं एक किलोमीटर सहा मिनिटात झालं पाहिजे, दुसरं एक किलोमीटर जेव्हा स्टार्ट करसाल तेव्हा साडेपाच मिनिटात झालं पाहिजे आणि तिसरं जे राऊंड करसाल ना लास्ट तर पाच मिनिटात तरी कवर झालं पाहिजे. हा जर का टोटल time जर का आपण लक्षात घेतला तर सोळा सोळा मिनिट तीस सेकंड time येते. सोळा मिनिट तीस सेकंड तुम्हाला चाळीस मार्क भेटतील. आता ज्यांचे शंभर म्हणजे शंभर पडलेले आहेत, ज्यांना शंभर किंवा एकशे बारा किंवा असे मार्क पडलेले असतील ज्यांना, तर त्यांचा मला तर वाटते की ठीक आहे चाळीस मार्क तुम्ही ग्राउंडमध्ये घेतल्याच्यानंतर तुम्ही मला वाटते की येऊ शकता, कारण तर मुलींचे जे असतात ना शीट रिझर्वेशन असतात, तुमच्या राखीव जागा आहेत पन्नास टक्के तुम्ही राखीवमध्ये असाल, बाकी माजी सैनिक व याच्यामध्ये फार जागा डिवाईड होतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ग्राउंड सोडायचं नाही तुम्हाला. आता ज्या मुलीचा time सोळा मिनिट येत असेल, सोळा साडेसोळा येत असेल, त्या मुलीला असं नाही वाटलं पाहिजे शेवट लास्टमध्ये जरी की तुम्ही राहिल्या, सगळेजण पुढे गेले आणि तुम्ही लास्टमध्ये राहिल्या की अरे आता तर सगळे पुढे गेले, आता नाही होऊ शकत, ही गोष्ट ल डोक्यातून काढायची. सगळे पुढे जरी गेले तरी ग्राउंड सोडायचे नाही. शेवट आपला time किती येते तेवढंच आपल्याला समजते की आपल्याला प्रॅक्टिसची गरज आहे का नाही. आता येणारी पोलीस भरती आहे, तुम्ही समजा हिच्यात जर का एखादी मुलीनं शेवट शेवट मारलं तर तिला एवढं समजेल की बा मी ट्राय केलं, एक तर मनाला सॅटिस्फिकेशन असेल की मी ट्राय केलं, मी ग्राउंड नाही सोडलं. आणि येणारी पोलीस भरती तर आहेच तुमच्यासाठी, तिथं तर आठशे किलोमीटर आठशे मीटर्स मारायचं आहे तुम्हाला, इथं तरी तीन मीटरचा स्टॅमिना बनलेला आहे. आणि मी एक गोष्ट सांगतो की वनरक्षकच्या मुलींचा स्टॅमिना आहे ना पोलीस भरतीत खूप कामा येणार आहे, कारण तीन किलोमीटरचा स्टॅमिना कुठं आणि आठशे मीटर कुठं, तुम्हाला लई इझी वाटणार आहे ते आठशे मीटर. आणि पोरांचं पण जे वनरक्षकची तयारी करतात ना त्यांच्यासाठी पाच किलोमीटर आणि सोळाशे मीटरमध्ये खूप डिफरन्स आहे. त्याच्यामुळं तुम्ही पोलीस भरती चांगल्या प्रकारे काढू शकता असं मला वाटते. तर पोलीस भरती ज्या मुलांना असं वाटते की नाही माझं ग्राउंड नाही निघू शकत, तर पोलीस भरतीची प्रिपरेशन स्टार्ट करायची. सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं आहेत काहीतरी, तर त्याची तुम्ही जर का प्रॅक्टिस आत्तापासून केली ना तर मला तर वाटते चांगल्या नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस तुमचे आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता मी प्लॅन वगैरे सगळं सांगितलं, तुम्ही नोट पण करून घेतला असेल, नोट नसेल केला तर व्हिडिओ पॉज करत करत नोट करून घेसाल, म्हणजे तुमचा माइंडसेट त्या time ला time त्यानुसार सेट होऊन जाईल. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगतो डाईट प्लॅन कसा करायचा. ज्यांचं ग्राउंड एकवीसला आहे त्यांनी काय करायचं, उठल्याच्या नंतर सर्वात पहिले ड्रायफ्रूट्स खायचे. जर का नसतील शक्य होत मटकी वगैरे भिजू घाला आणि सकाळी त्याच्या प्रकारचा नाश्ता करा. त्याच्यानंतर सकाळी तुम्ही सहाला उठायचे किंवा सातला उठायचे जास्तीत जास्त. सातला उठल्याच्या नंतर तुम्ही कडधान्य काहीच खायचे नाश्त्यामध्ये. त्यानंतर परत तुम्हाला एक दोन घंट्याचा ब्रेक घ्यायचा आहे आणि जेवायचं आहे. पहिलं जेवण पण तुम्हाला असं टाईट करायचं नाही, थोडंसं पोटात जागा असली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला दुपारी पण जेवण करायचं ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जेवण तीन time करायचे ग्राउंड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. जवळ जरी सवय तुम्हाला दोन time ची असेल ना तरी येणाऱ्या पाच दिवसात किंवा सात दिवसात किंवा आठ दिवसात तुम्ही तीन time जेवण्याची सवय लावा. आणि मला वाटते की तुम्ही पाणी जास्त प्या. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट माणसाला पाणी असते, कारण बॉडी डिहायड्रेट झाली ना तर माणसाची एनर्जी पहिलीच लॉस झालेली असते. तर पाणी जास्त प्यायचं म्हणजे का एक माणसाच्या अंगात एनर्जी एक तुम्हाला फील होईल की माझ्या एनर्जी की असते ना, कधी कधी तुमचं मन होते की आज ग्राउंड मारायचे ना, आता आज आज आउट ऑफ मारायचे, तर ते त्याच कारणात होत असते. कारण तर तुमच्या बॉडीत जी एनर्जी असते ना ती तुम्हाला प्रोत्साहन देत असते की आज तुम्ही करू शकता. तर ती एनर्जी आपल्याला रोज ठेवायची, कारण तर ग्राउंड जवळ आलेले. तर मी सांगितलं तुम्हाला आता पहिला डाईट प्लॅन. त्याच्यानंतर अंडे खायचे. अंडे आणि जे नॉन व्हेज म्हणजे टाळत असतील, व्हेजिटेरियन असतील त्यांनी सोयाबीन खायची, त्याच्यात पण प्रोटीन असते, सोयाबीन खायची. आणि जे नॉनव्हेज खात असतील त्यांनी अंडी खायची, उकडून खाल्ली तरी चालते आणि तशी खाल्ली ना तर एक नंबर. तशी जर का खाल्ली, तशी जर का तुम्हाला सवय असेल तर तशीच खा, नाहीतर मग उकडून वगैरे खाऊ शकता. तर अंडी खायची आहे तुम्हाला, ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर का शक्य असेल तर पाच दिवस प्लीज संध्याकाळी झोपायच्या अगोदर अर्ध्या तासा अगोदर एक ग्लास तरी पाणी दूध प्यायला पाय पाहिजे तुम्ही. आणि झोपताना पाणी नका पिऊ, म्हणजे झोपायचं असलं लगेच, आता जस्ट झोपायचं आणि पाणी प्यायचं, पाणी नका पिऊ, कारण त्यामुळे तुमची झोप कंप्लीट होणार नाही. आणि सगळ्यात मेन आहे तुम्हाला झोप, कारण तुमच्या मसल रिकवर झाल्या पाहिजे. रोज वर्कआउट करायचं आहे तुम्हाला. वर्कआउट जर का माहीत नसेल की रोज काय करायचं आहे काय करायचं, नुसतं रोज क रनिंग वगैरे करत असाल तर मी माझ्या श चॅनलवर शॉर्टमध्ये जाऊन चेक करू शकता, तिथं मी वॉर्मअपचा व्हिडिओ टाकलेला आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही ते जरी प्लॅन रोज फॉलो केला ना तुमच्या ह्याच्यात तर बॉडी स्ट्रेचिंग राहील तुमची, म्हणजे बॉडी अशी फ्लेक्झिबल राहील.
कुठं पेन नाही होणार, काय नाही. आणि मला तर वाटते थोडी ज्यांची एकवीस तारखेला रनिंग आहे त्यांनी थोडंसं रनिंग कमी करायला पाहिजे आत्तापासून. तीन किलोमीटर मारत असाल तर थोडं अडीच किलोमीटर दोन किलोमीटर मारा, कारण तर बॉडी आता तुम्हाला जर आता इजा झाल्या ना तर काही तुमच्या कितीही मेहनतीचा काही फायदा असणार नाही. त्याच्यामुळं आता तुम्ही थोडी तुमची जास्त केअर करायची, काळजी जास्त घ्यायची, बिमार नाही पडलं पाहिजे आणि थोडंसं हायजीन मेंटेन ठेवा. तुम्ही हायजीन जर का मेंटेन ठेवसाल ना तर बिमार पडण्याचे चान्सेस नाईंटी नाईन पर्सेंट तुमचे कमी होणार आहेत. तर हायजीन मेंटेन ठेवायचे आणि पाणी जास्त प्यायचं, बॉडी डिहायड्रेट होऊ द्यायची नाही. लास्टमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट सांगतोय मी तुम्हाला की खूप मुलं मुली लांबून येत आहेत आणि त्यांची एकच प्रश्न असतात की इतक्या लांबून यायचं आहे तर तिथं रूमची व्यवस्था वगैरे कशी आहे. तर मी सांगतोय मिहानच्या नेटी तीन एरिया पडतात. एक आहे खापरी, एक आहे न्यू खापरी आणि तिसरा आहे चीज भवन, जे की मिहानच्या अंडरमध्ये पडतात, म्हणजे जवळ किंवा दोन किंवा तीन किलोमीटरचा डिस्टन्स आहे जास्तीत जास्त. मी चीज भवन जर का म्हटलं तर तीन किलोमीटरचा डिस्टन्स, खापरी म्हटलं तर एका किलोमीटरचा डिस्टन्स आणि न्यू खापरी म्हटलं तर दोन किलोमीटरचा डिस्टन्स. ज्याला न्यू खापरीला त्यालाच पुनर्वसनसुद्धा म्हणतात इथं. तर तुम्ही कन्फ्युजन नका होऊ, न्यू खापरी म्हणजेच पुनर्वसन, पुनर्वसन म्हणजेच न्यू खापरी. आणि खापरी एक वेगळं सेक्टर आहे, थोडंसं मिहानच्या जास्त नेटी पडते, एकच किलोमीटरचा अंतर येतो खापरीमध्ये आणि मिहान सेज मिहानमध्ये. आणि कोणाला सेज मिहान खापरी वगैरे सगळं कन्फ्युजन होत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, एम्स हॉस्पिटल जे की आपल्या बंद्या स्टेटमध्ये एकच आहे, दुसरं एम्स हॉस्पिटल तुम्हाला भेटणार नाही. एम्स हॉस्पिटल जर का तुम्ही कुठेही विचारलं नागपूरमध्ये कुठंही सगळ्यांना माहिती आहे, कारण सगळ्यात फेमस आहे स्टेटमध्ये एकच असते आणि ते नागपूरला भेटलेले. तर एम्स हॉस्पिटलच्या ॲड्रेसवर येऊ शकता, तिथंच तुम्हाला मिहानचं फर्स्ट गेट भेटेल. एम्स हॉस्पिटलला जातानीच एम्स हॉस्पिटलच्या सातशे मीटर मागे, म्हणजे एम्स हॉस्पिटलला त्याच रूटनं जावं लागेल, तर तिथं तुम्हाला मिहानचं फर्स्ट गेट भेटेल आणि तिथं तुम्हाला दिसेलच की भरतीची प्रक्रिया चालू असल्याच्या नंतर तुम्हाला तिथं गर्दी वगैरे, बाकी एम एस एफचे जवान, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं दिसतील. वाटलंच तिथं पोलीस ऑफिसर पण येणार आहेत, forest डिपार्टमेंटचे माणसं तुम्हाला तिथं दिसतील, हे तिन्ही सेक्टरमधले माणसं तुम्हाला तिथं दिसतील. तर त्याच्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन तर होणारच नाही की पुढं जायचं आहे का मागं जायचं. आणि ॲटोवाल्यांना सगळं माहिती आहे, ॲटोवाले तुम्हाला परफेक्ट लोकेशनवर पोहोचवतील. फक्त ज्या लोकेशनमध्ये उतरसाल त्या तिथून रिक्षा करायचा नाही तुम्हाला, तुम्हाला मेट्रो तिथून धरायची, खापरी मेट्रो स्टेशनचं तिकीट काढायचं, खापरीला यायचे. बाकी रूमचे अवेलेबल या तीन याच्यात आहे, तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करू शकता. चीज भवनमध्ये पण तुम्हाला रूम अवेलेबल आहेत, न्यू खापरीमध्ये पण रूम अवेलेबल आहेत. फक्त नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस एकाच गोष्टीत नाहीत की खापरीमध्ये रूम तुम्हाला भेटणार नाही. बाकी तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर मी पहिल्यापासून एकच सांगतो की कमेंटमध्ये मी सगळ्यांचे रिप्लाय देत आहो. कमेंटमध्ये तुमचे काही प्रॉब्लेम असतील जे की मी व्हिडिओमध्ये कव्हर करू शकलो नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे, मी त्याचा रिप्लाय हंड्रेड पर्सेंट देईल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.